पुण्याच्या कल्याण नगरीमध्ये भरधाव पोर्शे कारने दुचाकीला धडक दिली. त्या अपघातात दोन तरुण अभियंत्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात चालक बदलण्यापासून रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रयत्न झाला, नंतर तो उघडकीस आला. सदर प्रकरण राज्यभर गाजत असताना आता तसाच प्रकार buldhana जिल्ह्यातील shegaon त उघडकीस आला आहे. या ठिकाणीही आलिशान कारने दुचाकीस्वाराला चिरडल्यानंतर कारचा चालक बदलण्यापासून रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रयत्न झाला. मात्र वरिष्ठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे हे प्रकरणही उघडकीस आले असून मोठ्या व्यावसायिकाचा मुलगा हा आरोपी म्हणून अटक करण्यात आला आहे. shegaon ते खामगाव रोडवर असलेल्या चिंचोली फाट्यावर एका कारने दुचाकीला चिरडल्यानंतर झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना 2 जुलै रोजी घडली होती. या अपघातात खामगाववरून shegaonकडे जाणाऱ्या वैभव सदाशिव शिंदे, वय 24 वर्ष, राहणार चिंतामणी नगर, चुटाळपुरा, खामगाव हा एकटा आपल्या पल्सर दुचाकी क्रमांक MH 28 AF 8772ने येत असताना shegaonकडून खामगावकडे जाणाऱ्या MH 27 DE 7542 या हुंडाई कंपनीच्या महागड्या अल्काझर या कारने अपघात झाला. अपघातानंतर पुण्यातील कल्याण नगरीमध्ये झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणात जे घडले तेच येथे करण्याचा प्रयत्न झाला. अपघातानंतर अचानकपणे खामगाव शहरातील अताउल्ला खान नामक इसम समोर आला आणि आपल्या हातून हा अपघात घडल्याचे सांगितले. काही घडामोडी घडल्या आणि त्यानंतर मृतकाच्या नातेवाईकांनी अताउल्ला खान इसमाच्या नावाची तक्रार पोलिसात दाखल केली आणि प्रकरण दाबले गेले. मात्र अचानकपणे खरा कार चालक असलेल्या मुलाच्या एका नजीकच्या नातेवाईकानेच या प्रकरणाचे भिंग फोडले. सुरुवातीला हे प्रकरण निस्तारण्याचा प्रयत्न झाला, मात्र वरिष्ठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे अपघात प्रकरणात खरा आरोपी समोर आला. पोलिसांनी स्वतःहून समोर आलेल्या चालक इसमाची उलट तपासणी करताच आपण गुन्हा अंगावर घेतल्याचे कबूल केले. बदललेल्या आरोपीने नातीच्या लग्नासाठी हा गुन्हा अंगावर घेतल्याची कबुली दिली. गावातील एका लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून त्याने हा प्रकार केल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. दरम्यान पोलिसांनी यातील खऱ्या आरोपी चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. विनम्र विक्रम नागवाणी असे आरोपी चालकाचे नाव असल्याची माहिती shegaon ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप वडगावकर यांनी ANN न्यूजशी बोलताना दिली.
दिनांक 2/7/23 रोजी shegaonकडून खामगावकडे जाणाऱ्या कारने खामगाववरून shegaonकडे येणाऱ्या मोटरसायकलला धडक देऊन त्याला गंभीर जखमी केले. त्यावरून गाडीमधील चालकाने व त्यांच्या साथीदाराने त्याला shegaon येथील रुग्णालयामध्ये आणले आणि त्यानंतर दिनांक 3/7/2024 रोजी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. फिर्यादी विजय जवळकर यांनी फिर्यादीमध्ये चुकीचे नाव दिले होते, परंतु आम्ही त्यानंतर त्या नावाबद्दल व्हेरिफिकेशन केलं आणि जो खरा आरोपी आहे त्याचा शोध घेतला आणि त्याला अटक करून न्यायालयात पाठवण्यात आले आहे.